आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गौरीचं आगमन. तर आमच्या घरीसुद्धा गौरी येते. तर आमच्या घरी गौरीचं आगमन कशी होते, कशी तिची पूजा होती, ही सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आधी मी गौरीची पूर्वतयारी कशी केली आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पूर्ण घरामध्ये असं गेरूचे पट्टे ओढलेले आहेत. असे पूर्ण घरामध्ये गेरूचे पट्टे ओढतात. पूर्ण घरामध्ये असे पट्टे ओढावे लागतात, कारण याच्यात गौरीचे पावलं येतील. हे बघा, सगळी तयारी करून ठेवली मी, कारण आता गौरीचे आगमन होणार आहे, म्हणून त्याच्या अगोदरच मी सगळी पूर्वतयारी करून ठेवली आहे, म्हणजे घाई गडबडी नको व्हायला. हे बघा, कृतिका कशी कळशीला सजवते. अशा कळशीला सजवायला लागते. हळद कुंकवाची बोटं स्वस्तिक काढून अशी चांगली कळशी सजवतो. हा बघा, गौरीचा भाऊ गौरीला घेऊन आला आहे. करते पहिले त्याच्या भावाची पूजा करायचा. ब्लॉक करायला. हे बघा, आपली गौरी घरी आली आहे.
आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली.
आता ही पावलं आपण संपूर्ण घरामध्ये चालवणार आहोत. दरवाजावर उमटणार. गणपती आपण स्थापित करूया. ओम गंगा ओम. फोटो मी इकडे चिटकवते. तुम्ही काढ, सगळं काढ. आता हे तांदूळ मी कळशीमध्ये ओतते. आता गौरीला मी स्थापन करते.
आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली.
आता देवीला मी हार आणि वेणी घातली.
आली गबर आली, सोन पावली आली, आली.
गौर पूर्ण मी पूर्ण घरामध्ये चालवली. बघा किती छान गौरीची पावले दिसत आहेत. आणि ही बघा आपली गौर. आमची गौर ही किचनमध्येच बसवली जाते. ही प पहिल्यापासून जुनी पिढी आहे का ही गौर किचनमध्येच बसवतात.